मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत भरपूर महिलांना जानेवारीचे पैसे आले नाही, म्हणजेच त्यांना 7वा हप्ता मिळालेला नाही. तर त्या महिलांना आता पुढे जानेवारीचा हप्ता मिळणार का? ज्या महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता बंद झाला, पण इथून पुढे मिळणारे हप्ते सुद्धा बंद होणार आहे आणि यामध्ये तुमचा नंबर आहे का, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करून घ्याल. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया. सर्वात प्रथम आपण समजून घेऊया, ज्या महिला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून वंचित होणार आहे याबद्दलची माहिती पोर्टलवर सुद्धा अपडेट करण्यात आली आहे. जे महिला संजय गांधी निराधार अनुदान योजना अंतर्गत लाभ घेत आहे, अशा भरपूर महिलांना जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही. मग आता इथून पुढे त्यांना जानेवारी महिन्याचे हप्ते तर बंद झाले, पण आता त्यांना यापुढे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. जर तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत पात्र असाल तर आता तुम्ही लाडकी बहीण योजनेत पात्र होणार नाहीत. आता त्यानंतर आपण समजून घेऊया, ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेत पात्र नाही परंतु त्यांना लाडकी बहिणीचा हप्ता देखील मिळालेला नाही, तर अशा महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार काय, याबद्दलची माहिती आपण समजून घेऊया. तर तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता कन्फर्म मिळणार आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमच्या खात्यात हे पैसे जमा होतील. भरपूर अशा महिला आहेत ज्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता आतापर्यंत मिळालेला नाही. काही लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता आज देखील मिळालेला आहे, उद्या सुद्धा येईल किंवा येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये कन्फर्म तुमच्या खात्यामध्ये जानेवारीचे पैसे जमा होईल. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेत पात्र नसाल तर तुम्हाला कन्फर्म पैसे मिळणार आहे. हा हप्ता तर तुम्हाला मिळणारच आहे आणि यापुढचे सगळे हप्ते तुम्हाला मिळणारच आहे, काळजी करण्याची गरज नाही. भरपूर अशा बहिणी कमेंट करत आहे की त्यांना आतापर्यंत जानेवारीचे पैसे मिळालेले नाही, आम्हाला हप्ता मिळणार का? तर कन्फर्म तुम्हाला हप्ता मिळणार आहे, काळजी करू नका, बिनधास्त राहा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. आणि हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून बाकी महिलांचे टेन्शन देखील दूर होईल.